आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांची डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. कर्नाटकच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रिय नेत्या, माजी कॅबिनेट मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले वहिनी यांनी जत तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते डॉक्टर सार्थक शेखर हिट्टी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी डॉक्टर सार्थक हिट्टी व त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी कौटुंबिक व राजकीय विषयावर चर्चा करण्यात आली. डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची व भागीरथी उद्योग समूहाची माहिती त्यांना दिली. त्याचबरोबर माडगेळ येथील डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयास भेट दिली. यावेळी बोलताना त्यांनी डॉक्टर सार्थक यांनी ग्रामीण भागात अतिशय चांगले अद्ययावत व सुसज्ज असे जनसंपर्क कार्यालय उभे केले असून या जनसंपर्क कार्यालयाचे पक्षवाढीसाठी व मजबूतीसाठी नक्कीच फायदा होईल. या कार्यालयातून ग्रामीण भागातील गोरगरीब व सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यास मदत होईल. तसेच भागीरथी मोफत वाचनालय व हिट्टी ब्लड स्टोरेज सेंटरला भेट देऊन त्यांनी डॉक्टरांचे कौतुक केले व समाधान व्यक्त केले. डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या व आमच्याकडून आपणास कायम सहकार्य राहील असे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी त्यांच्या समवेत युवा मोर्चाचे सर्व सदस्य व निपाणी मतदारसंघातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.